तर काय करावं?
नुसतं तेवढं गुलगुलू बोलायचं.
आम्ही सांभाळून आमची बायको आम्हाला पटलं नाही म्हणाले. म्हणलं काय करावं गाईला म्हणलं तुला माय.
तुमच्या बायकोला तर का कुणाचं नवल बी नाही आणि काय नाही, म्हणजे काय धंदा.
हे? कसलं कुटुंब हे असते का माणूस?
त्या दिवशी मग म्हणलं की
पण छोटे अण्णाला नानीने कसं काय पसंत केले की एवढा एवढा
एवढं हाय पुराठीन नाकन काय अण्णाचं त्या नानीलाच माहित आहे कसं पास केले ते. मग चिडलं का मला म्हणणार त्या शंकराला नाका आणि तुला नाक नाही म्हणून माझं नाक कसलं
तू घाबरू नको. ह्याच्या आईला हिच्यापासून इंस्टाग्राम करणार आणि लावणार वाटतंय ऐकत.
लावू दे, काय असतं त्याला.
पण नानीनं कसं काय पसंत केले की छोटे?
बोल.
अण्णा नानीला म्हणले मी, नानी अण्णाचं नाक एवढं बोराटीने कसं पास केलं हो म्हणले. नानी का म्हणणार तो असा गडी फुलवान होता म्हणणार, पांढरा शिपट होता म्हणणार, देखणा होता म्हणणार.
हा, असला असला नानीला देखना दिसला काय?
बाला खूप खूप ऐकलं. अवघड आहे या त्याला
आणि अण्णाला मी चिडविलं का अण्णा म्हणणार त्या शंकराला नाका तुला नाक नाही म्हणणार मला.
हा? हा. हा.
हा.
बर बर बर.
अहो म्हणलं नानीनं वरून भारा आणला त्या ह्याचा जवसाचा.
हो ग, नाणे आहे म्हणून अण्णाचा परपंच आहे, नाहीतर काय नाणे अण्णाचा परपंचच झाला.
मी म्हणलं
अरे Deng, अरे Deng, खरा Deng आहे तिकडे तू आहे.
हा.
मग गबरूचं काम आहे तुझं.
साहेब आहो मी.
अरे छोटी आहे तू, बस सगळं असं संरक्षण मग तू गावात उड्या हाणतोय माझं.
हा. मी हाय म्हणून परपंच आहे तुमचा, नाही येड होऊन असो तुम्ही पागल झाला असो तो यांना.
पण अण्णा मी
घराला पत्रा राहिल्या जागेवर.
हा?
मी छोटीपेक्षा उजवा कोण आहे?
ना बरोबर.
होय अण्णा?
वकिलाच म्हणून उजवाच केलं हा.
होय, मी हाय म्हणून घराला पत्रा राहिल्या जागेवर, नाहीतर तवाच पत्रा- हा.
हा. त्याला तवाच
त्यांना काय आपला आजत आहे ते ह्याने?
आता तशी
जातोय, कार घेऊन जातोय निवांत मजा करत आपलं त्या वकिला.
शेंट मारायचं आपलं, जेवायचं, खायचं, लोळायचं, कवा उठायचं कवा जायचं. आम्हाला तसं कुठं आमच्या जीवाला उठावं लागते, सगळं काम करावं लागते. आता अण्णा असे पाय दुखायचे.
परपंच कोणी लावला मागं म्हणते अजून पुन्हा.
हा.
होय बघा कुण्या भाड्याने लावलाय किती एक. कटाळा येऊन गेला त्या परपंच चिंध्या दिवाण कपडे दिवाण लेकर सांभाळून मला लई कटाळा आता आलाय. मी बी जाणार आहो काश्मीरला फिरायला.
जावा जम्मू काश्मीर.
काश्मीरला अण्णा ती माणसं कशी मिली? अहो अण्णा एका
अहो, स्वर्ग दिसला त्या लोकावाला. दिवसात.
दोघा असं 6 दिवसापूर्वी लग्न झालं, हनीमूनला गेली होती.
हा मग.
काय त्या बाबाला वाटलं तर असेल, त्या बाईला वाटलं तर असेल का किंवा
दुःख व्यक्त बाई
बाई वाचल्या म्हणजे रे.
बाई वाचले पण ते बाबा.
बाबा गेला विचार त्या नोकरदार होता म्हणा.
हा नोकरदार आता चांगली प्रॉपर्टी असणारच आहे त्यांना, कसं का नोकरी असो किंवा नसो, पण एखाद्याचा जीव गेला की अण्णा.
नोकरी असू ना नसू, जीव होता
जम्मू काश्मीर जायचं मग चेष्टा होईल तिथं कशाला जायचं माधुर आणि तिकडं तर.
कसं माधरचोत म्हणता येते फिरायला हे ते आता सगळं भारतात संरक्षण आता ते भारताचाच भाग आहे की.
आता काय असतंय अण्णा माहित आहे का? खुरूप असते.
भारताचाच भाग आहे.
भारताचा भाग बी आहे आणि कसं असतंय नवीन थंड हवेचं ठिकाण
भारताचा भाग आहे, कळालं ना मग पण तवाच्या वक्ताला बाबाला कशी आपल्या हिता या माणसं आली, कशी मेली.
कळायला पाहिजे.
अण्णा, का राहते माहित आहे का, सरपंचाला सगळं गावातला कार्यक्रम होऊन गेल्यावर माहिती पडत असतं. आधी माहित होते का? ते काय देवाचं लोक आहे काय?
नाही, त्यांनी संरक्षण तिथं ठेवायला पाहिजे होतं तुमचं.
ठेवायला पाहिजे.
त्या ठिकाणी लोक जर ही येत असले.
बांगड्या बघून उडविले म्हणे एकाला, तर ते तिच्याच कोणा नातलगाला परत नवऱ्याला मारलं.
नाही, पण असलं हो नाही. हो, आता
घर करत्या
खरंच अण्णा, एक का जीव आहे प्रत्येकाचा.
मजा मौज मारायला गेले असते त्या लोक फराकत हिंडत, त्याने असं मारून.
मजा मौज म्हणजे एक काय तर त्यांच्या बिझी शेड्यूल मधून 4 दिवसासाठी त्यांनी गेलेले असते.
मजा मारायला, निवांत आईस करायला, जरा बसावं थंड.
कामाधंद्यातून.
ऊन नाही इकडं, ऊन
पण ह्या दहशतवाद्याला किती किती क्रूर माणसाचा असं ही सुद्धा नसणार आहे.
मग त्या माणसाचं काय घेणं देणं आहे?
माहिती सुद्धा नसणार त्यांना.
हा.
त्यांनी हिंदू म्हणूनच कसं काय मारले, मग मुसलमानाला कसं काय मारले मग तुम्ही?
आता ते काय झालंय काय माहिती.
अण्णा.
नाही, पण हैदराबादचं एक मुस्लिम पण मेले की. हा.
त्या आडवाला गेल्यावर मेलं म्हण बिचारे.
मग त्यांना आता ते प्रत्येकाला कुणाला बी वाटते हो, जीव जावा, ही करावा.
आडवाला गेलं म्हणजे त्यानं काय वाईटासाठी गेलं नाही, त्यानं मग मारून मारलेलं मारून म्हणूनच गेलेला आहे की. पण काय माहित आहे का अण्णा, परपंचातून कुणाला वेळ भेटत नाही आणि वेळ काढून जाणाऱ्याच्या मागे असं इग्न लागायचं तर काय जाते माणूस फिरायला सांगा.
आता जात नाही कुठं.
हे आता आता अण्णा, जम्मू काश्मीरला पुढचे 5-6 वर्ष तर कोण सुद्धा जायचं नाही.
पाच सहा वर्ष नाही. आणि जर ही जायचे जाणार जरी असली लोक, हे मोदीचा कार्यक्रम करून जाणार, आम्हाला सुरक्षा पाहिजे. जाणार लोक, जाणार लोक, पण हे असं थोडी नसते. आम्ही जाणार आहे बाई, आता ह्याला जाणार आहे आम्ही अकलूजला.
हा, अण्णा अण्णा, आम्ही उद्या अकलूजला जाणार आहोत.
मस्तपैकी.
येणार याचा का?
अरे तुमची माझा आवाज तुम्ही दोघं, आम्हाला काय करायचं आहे म्हातारा
याचा चला.
वॉटर शॉवर पार्कला.
नाही नाही, आम्हाला कुठं नाही बाबा, निवांत आपलं मच्छी हे काय तर बघू दे आता हे परत.
आतापर्यंत कोणच नेले, पण मला वाटलं अण्णा उरावर गटुडं बांधून नेतो का काय की, असं वाटालंय मला माझ्या जीवाला. नुसतं काम, काम,
काय नाही, त्या गणमामासाठी संसार करायला लागला अण्णा. काय नाही, गणमामाच्या तर हातानं
काय
पोटाला लागत नाही.
असं काडी काडी उचलणं होणार नाही.
तुम्ही कशाला जगता रे? पोटाला लागत नाही.
ए, आम्ही झटण्याच्या भानगडीत जात ना, आम्ही असं असं बोंबलत फिरायला असतो.
लेकराचं लय लांब.
हा, तुला पैसा येतोय वागा, पैसा.
कधी मला असं संसाराचं, मला हिच्याकडे बघितल्यावर तर संसाराची असं काय टेन्शनच येत नाही.
अरे वाघ.
खंबीर आहे माझी बायको.
बघा, माझ्या नवऱ्यात किती प्रेम आहे माझ्यावर.
असलं तुमच्या बायकोसारखं नाही, आला तर काय आणि गेला तर काय, काय घेणं देणं नाही.
बस गपचे बस गांडू, नखरे करू नका आता.
मी म्हणलं अण्णाला.
ए अण्णा, यातले गांडू म्हणत असते ती काय?
मग आता काय जीव कटा काल तर लय नखरे काढा फोनवर.
हो का? हा.
हा.
आपण तुम्ही म्हाताऱ्या माणसाला 200 रुपये हाणायला नको होता अहो.
काय?
हाणले.
म्हाताऱ्या माणसाला कमवून काय गटुड काय ही करायचं आहे?
पण अण्णा, तसं बघायला गेलं तर आता तुमचं राहते काय, अर्धे हाड मसनात गेले तुमचा, तुम्हाला काय करायचंय कमवून?
अरे ह्याने खर्च करायचा मला का म्या करायचा?
ए, तुम्ही करायचं असते.
तुम्ही मोठा, तुम्ही असते.
पैसे कुणाकडे आहे ते? कमवून गटुड कोण ठेवलंय?
चार पावसाळा कोण खाल्ले?
चांगला गाड्या. सगळं पार करा माझून, पुन्हा बघायला मजा बघत बसा.
ए, नकटा तुटा अण्णा.
आमच्या जीवाला लागलं. गणूमामानं भांडल्यावर अण्णा कुठे गेले की बाबा, जेवायला तर यावं का नाही? नातू म्हणाला अण्णाला बोलवावं का नाही? कसं बोलवावं अण्णाला? अण्णा चिकुंद्रा मार्गे हा लेकीकड, तिकडून हिकडं, हिकडून तिकडं. का आता अण्णाच्या मागे पळावं? अण्णा आपल्याला भांडण झाल्या पाचव्या दिवशी दिसली ती. आणि ती बी अण्णा असं तर.
अण्णा 5 दिवस जेवण केलं होतं का नव्हतं?
तो रोज.
कुठे करत होतं जेवण?
तो घरी.
ए, घरी तुम्हाला एंट्रीज नव्हती न काय?
ए अरे, घरी जेवण जात होतो.
पम्माबाईच्या इकडं, पम्माबाईच्या इकडं. अय, नानीनं पक्कवळ केलं, हे उपाशी मरणार, तिकडं जाऊन जेवून येणार म्हणणार.
नाही, तसं नाही. जेवत नव्हतं बिचारा गवडरा.